नमस्कार शेतकरी मंडळी कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे म्हणजेच दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव जाहीर झाले आहेत शेतकरी मित्रांनो आज कांद्याच्या दरात काही बाजार समितींमध्ये स्थिरता बघायला मिळाली तर काही बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरात पन्नास ते शंभर रुपयांचा फरक बघायला मिळत आहे चटाणा बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याची आवक नऊ हजार तीनशे क्विंटल एवढी बघायला मिळाली उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर एक हजार रुपये जास्त जास्त दर तीन हजार नऊशे रुपये सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये मित्रांनो आपल्या मालाची योग्य ती प्रतवारी करून बाजार समितीमध्ये आणावा कांद्याचे दर हे स्थिर असल्याने शेतकरी वर्गाने आपला माल टप्प्याटप्प्यात विक्रीस आणावा तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त, जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान